पाटील मागच्या संघातील अतिशय कष्टकरू खेळ करून उत्कृष्ट खेळाडू म्हणून त्या ठिकाणी त्यांची नोंद आहे. आणि दोन्ही संघामध्ये चांगले खेळाडू आहेत, दोन्ही संघ तुल्यबळ आहेत, चांगले खेळाडूंचा संघ. आता मात्र अतिशय सुंदर असं क्षेत्ररक्षण शिवराजे श्रीवर्धन संघाकडून. शिवराजे श्रीवर्धन विरुद्ध श्री जगदंबा कापोली. पाहूया कोणता संघ या अतिशय लाटेने गडी मारण्याचा प्रयत्न. सुंदर सर्व्हिस या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाली. छोटासा खेळाडू आहे परंतु चांगलं चातुर्य या ठिकाणी पाहायला मिळतोय. साहिल पाटील प्रथमच या स्पर्धेमध्ये खेळतोय. साहिल पाटील अनेक सामने आपल्या चढाईने, आपल्या पकडीने ज्याने जिंकून दिले असा खेळाडू साहिल. शिवराजे श्रीवर्धन संत सुरुवात, सुरुवातीला सुनील पाटील यांची पकड, त्यानंतर मात्र दोन चढाया. सामना पाहूया. आणि राज पाटील मागे परतले आणि आता आता मात्र ही चढाई पाहायला मिळेल डी आर डाय. आणि खूप सुंदर क्षेत्ररक्षण राज पाटील सुरुवातीला मुरळी आणि आता मात्र एका खेळाडूचा बळी घेऊन राज याने आपल्या संघाला एक गुण मिळवून दिलेला आहे.
मला असं वाटतं हो श्रीवर्धनचा आहे संघ वाटतं.
सात नंबर जर्सी परिधान केलेला हा खेळाडू अतिशय चपळ, छोटासा खेळाडू परंतु अतिशय चपळ खेळाडू आहे.
त्या दिवशी लाईव्ह मध्ये बघितला मी. हो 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 वाटतं श्रीवर्धनचा आहे.
आणि उत्कृष्ट क्षेत्ररक्षण प्रणय पाटील याच्याकडून.
राज पाटील पाहूया. सामना पाहण्यासाठी मला उभं राहावं लागते. काही या ठिकाणी माणसं उभी आहेत आणि आता आमचे आधारस्तंभ ज्यांच्याकडे आता मी धुरा सांभाळून घेत आहे ते दीपक पाटील आलेले आहेत. त्यांचं आगमन झालेलं आहे, पूर्ण तयारीशी आलेले आहेत, ते तयार होऊनच आलेले आहेत.
जगदंबा कापोली विरुद्ध शिवराजे श्रीवर्धन असा हा महाबलाढ्य संघांमधला हा सामना. सामना अतिशय चुरशीचा होणार याबद्दल काही वादच नाही, कारण सुमित पाटील यांना प्रेक्षकांकडून विनंती आहे की आपण चढाई करावी, कारण मागच्या दोन मॅच मध्ये एक हाती सामना फिरवणारा हा खेळाडू विनंतीला मान देऊन पुन्हा एकदा चढाईवरती सुमित पाटील, प्रेक्षकांचा लाडका खेळाडू, जबरदस्त फॉर्म मध्ये आतापर्यंत या दोन्ही दोन्ही सामन्यांमध्ये एकही पकडला आणि सुंदर पॉईंट सुमित पाटील. पुन्हा एकदा सुमित पाटील अतिशय सुंदर असा चढाई बहादर. गेल्या दोन सामन्यांमध्ये सुमित पाटील या साम सुमित पाटीलला एकही पकड झालेली नाही. लाईनमन, कृपया लाईनमन कोण आहे तिकडे? मागच्या दोन सामन्यांमध्ये सुमित पाटील याने एक हाती सामना फिरवला आणि दोन्ही सामन्यांमध्ये एक सुद्धा त्याला पकड झालेली नाहीये. सुंदर असं क्षेत्ररक्षण जबरदस्त राज पाटील आणि विनायक पाटील यांचं जबरदस्त कॉम्बिनेशन. पुन्हा एकदा सुमित पाटील. उद्या सुमित पाटील यांच्या मुलाचा बर्थडे आहे आणि त्या बर्थडे प्रित्यर्थ आज उत्तम असा खेळ करून सर्वांना खुश करत आहेत सुमित पाटील. सुंदर असा खेळ सुमित पाटील, रायगड जिल्हा कुमार गटातून ज्याने कर्णधारपद भूषवलं होतं असा हा खेळाडू, जगदंबा मंडळाचा एक नामवंत खेळाडू.
कृपयाची नोंद घ्या. राज पाटील एक नवोदित चढाई बहादर, वारंवार त्याला संधी देण्यात येते आणि वारंवार तो यशस्वी होतो, परंतु आज मात्र अजूनही काही विशेष असं करू शकला नाही. मला वाटतं ते फायनलच्या सामन्यासाठी जबरदस्त असा खेळ दाखवणार असं वाटत आहे. सुंदर असा आज आजच्या सामन्यात, आजच्या स्पर्धेमध्ये अगर जर जगदंबा कापोली हा संघ अंतिम विजेता संघ झाला तर सुमित पाटील पुन्हा एकदा अतिशय अटीतटीची ही चढाई आणि परंतु सुमित पाटील याची सुंदर अशी पकड, सुपर टॅकल, एक हाती सामना फिरवण्याची ताकद असलेला हा खेळाडू. पाहूया जगदंबा मंडळाचं क्षेत्ररक्षण सुमित पाटीलला जीवदान देईल का? आणि पुन्हा एकदा शिवराजे श्रीवर्धन हा सुद्धा एक तितक्याच ताकदीचा संघ. जगदंबा कापोली हा संघ जर अंतिम विजेता झाला, खुश खबर आहे का? राज पाटील, सुमित पाटील याच्यानंतर चढाईसाठी जे नाव घेतलं जातं ते नाव राज पाटील. परशुराम पाटील यांच्याकडून खुश खबर आहे. जगदंबा मंडळ, जगदंबा क्रीडा मंडळाच्या खेळाडूंसाठी जर आपण फाईन अंतिम विजेता ठरला त्या स्पर्धेमध्ये तर पुढच्या वर्षी त्यांच्याकडून नवीन किट देण्यात येईल तुमच्यासाठी. जगदंबा क्रीडा मंडळासाठी नवीन किट देणार परशुराम पाटील यांच्याकडून. परंतु त्याआधी तुम्हाला शिवराजे श्रीवर्धन या संघाचा सामना करावा लागेल. शिवराजे श्रीवर्धन हा तितकाच बलाढ्य संघ श्रीवर्धन तालुक्यातील. दोन्ही संघ दोन्ही संघांचं कधी पारडं या साईडला जड तर कधी पारडं त्या साईडला जड, अशा प्रकारचा हा खेळ सुरू आहे. राज पाटील, सुमित पाटील आपले बाहेर बसलेले आहेत, माहिती आहे त्यांना. आणि आता पूर्ण जबाबदारी चढाईची राज पाटील यांच्यावरती आणि सुंदर असा खेळ राज पाटील यांच्याकडून. अतिशय सुंदर असा क्रीडांगण पूर्णतः हलवून सोडलेला असा खेळाडू, अतिशय सुंदर अशी जम्पिंग करण्याचा प्रयत्न.
हो साईड भारी त्यांची.
प्रयत्नांची पराकाष्ठा करताना अपयश पदरी राज पाटील. आणि आता मात्र तीन विरुद्ध एक अशी लढत ही काहीतरी चमत्कार करावा लागेल अशी ही पुन्हा एकदा आणि पुन्हा एकदा अतिशय सामना विश्रांतीनंतर लगेचच सुरू. शिवराजे श्रीवर्धन हा संघ मागच्या आत्ताच झालेल्या स्पर्धेमध्ये अंतिम विजेता संघ होता, त्याच्यामुळे शिवराजे श्रीवर्धन हा संघ एक नामवंत संघ म्हणून उदयास आलेला हा संघ आत्ताच झालेल्या स्पर्धेमध्ये फायनल अंतिम विजेता संघ होता, फायनल जिंकली होती या संघाने असा संघ. त्यामुळे जगदंबा कापोली या संघाकडे तितकंच कडवट आव्हान, काहीतरी चमत्कार करण्यासाठी सुमित पाटील यांना जीवदान देण्यासाठी प्रयत्न सुरू आहे, परंतु अपयशी ठरलेला हा प्रयत्न पाहूया हा खेळाडू यशस्वी करतो का. सुंदर चढाई आणि संघाला आणि शिवराजे श्रीवर्धन टेक्निकली अतिशय सुंदर असा खेळ करत या स्पर्धेमध्ये पूर्णतः सुंदर चढाई. राज पाटील पूर्ण प्रयत्न करतात या स्पर्धेमध्ये आपला फॉर्म आपला फॉर्म परत मिळवण्यासाठी पूर्ण प्रयत्न करणारे हा राज राज पाटील. मागच्या दोन्ही सामन्यांमध्ये अशीच परिस्थिती होती, परंतु कॉर्नरमध्ये उभा असणारा सुमित पाटील त्याने ही परिस्थिती केवळ काही क्षणातच बदलली होती. असा सुमित पाटील चढाईवर तोच जाणार याची नक्की खात्री होती आणि सुमित पाटील पूर्णतः जगदंबा कापोली या संघाची जबाबदारी घेऊन हा हा खेळाडू दोन्ही सामन्यांमध्ये सुंदर असे असा खेळ केला होता या खेळाडूने. परंतु खेळ खेळ आहे, खेळामध्ये लय प्राप्त झाली की सगळं काही होतं, लय प्राप्त नसेल तर उत्तम खेळाडू सुद्धा कधी कधी चालत नाही अशा प्रकारचा हा खेळ.
आणि सुंदर अशी चढाई,
करण होते.
रॉड रेड आहे, म्हणजे करू किंवा मरू अशी ही अशी ही चढाई राज पाटील याची. आणि सुंदर असा चढाईला योग्य असा न्याय दिलेला आहे या करू किंवा मरू या चढाईला राज पाटील याचा या सामन्यातील पहिला पॉइंट.
वेळ चिकर आहे काय लाईन घे बारका असला म्हणून काय.
पुन्हा एकदा सुमित पाटील तयारीमध्ये, परंतु वेळेचा पूर्ण उपयोग करताना शिवराजे श्रीवर्धनचा हा चढाई बहादर सुमित पाटील. सुमित पाटील हे नाव गेल्या दोन सामन्यांमध्ये अतिशय प्रेक्षकांच्या अतिशय पूर्ण प्रयत्न, परंतु शिवराजे श्रीवर्धनचा संयम तितकाच जबरदस्त आहे. कबड्डी या खेळामध्ये ताकद, चपळता आणि त्याच्यासोबत संयम हा महत्वाचा गुण ज्या संघाने प्राप्त केला तो संघ स्पर्धेमध्ये नक्कीच चमकदार कामगिरी करतो. राज पाटील या सामन्यामध्ये मगाशीच पहिला पॉईंट घेतला गेला. अतिशय सुंदर अशी चढाई, बोनस पॉईंट राज पाटील आपल्या आपली लय प्राप्त करताना राज पाटील सुंदर असा सुंदर अशी चढाई, जबरदस्त सर्व्हिस होती, परंतु पंचांचा निर्णय काय येतो? शेवटची पाच मिनिटं, बोनस पॉइंट, सुंदर सर्व्हिस, पुन्हा एकदा राज पाटील, अतिशय चपळ अशी सर्व्हिस, बोनस पॉइंट, सुंदर सर्व्हिस, सलग तीन चढायांमध्ये पॉइंट मिळवणारा खेळाडू राज पाटील आता लय प्राप्त करताना.
पाच तेरा ची लीड. आठ तेरा ना.
राज पाटील सलग तिसऱ्यांदा यशस्वी चढाई करून चौथ्यांदा पुन्हा एकदा चढाईवरती राज पाटील अतिशय चढाई, चौथी चढाई यशस्वी. शिवराजे श्रीवर्धनचा हा छोटासा खेळाडू, परंतु चपळता अंगामध्ये, खूप प्रयत्न करावे लागतात या चपळतेसाठी, खूप व्यायाम करावा लागतो, स्वतःला खूप परिश्रम करावे लागतात. अशा प्रकारचा मेहनत घेऊन बनलेला हा खेळाडू शांतपणे पुन्हा एकदा सुमित पाटील हा सामना फिरवू शकतो तो फक्त एकच नाव आहे, सुमित पाटील. आणि आता मात्र करू किंवा मरू अशी ही चढाई. सुंदर असं क्षेत्ररक्षण, सुंदर राज पाटील आणि प्रणित पाटील, प्रणय पाटील कॉम्बिनेशन टॅकल जबरदस्त. सुमित पाटील गेल्या दोन सामन्यांमध्ये संघासाठी मोलाची कामगिरी करणारा हा सुमित पाटील तिसऱ्या सामन्यामध्ये पाहूया संघासाठी काय करतोय. अतिशय सुंदर अशी चढाई.
पॉईंट भेटला. हम्म खूप झाला.
पुन्हा एकदा राज पाटील
पॉईंट असं यायला पण.
आणि पुन्हा एकदा राज पाटील यांची पकड झालेली आणि राज पाटील सलग यशस्वी तीन चढाई यशस्वी चढाई करून
लीड.
चिंचमाता बोर्ले आणि श्रीराम आदगाव. कृपया दोन्ही संघांनी क्रीडांगणाबाहेर आपले खेळाडू गणवेशासह तयार ठेवा. चिंचमाता बोर्ले आणि श्रीराम आदगाव.
गेले फायनलला. हम्म.
जगदंबा कापोली या संघाला आता काहीतरी चमत्कारच वाचू शकतो, परंतु शिवराजे श्रीवर्धन हा संघ अतिशय फॉर्म मध्ये, लयमध्ये असलेला असा हा संघ, मागच्या स्पर्धेमध्ये अंतिम विजेता ठरलेला हा संघ.